ई क्लास जागेतून मुरमाचे उत्खनन केल्याचा ईश्वर भिसे यांचा आरोप. तहसीलदारांनी मागितला पंचनामा. पातूर तालुक्यातील सुकळी ग्रामपंचायतने शासकीय जागेतून JCB मशीनद्वारे मुरमाचे उत्खनन केल्याचा आरोप सुकळी येथील ईश्वर सुरेश भिसे यांनी 1 जानेवारी रोजी पातूरचे तहसीलदार राहुल वानखडे यांना दिलेल्या निवेदनातून केलेला आहे. सुकळी येथे गेल्या काही दिवसापासून व्यायामशाळेचे बांधकाम सुरू आहे. शासकीय कामाकरिता मुरुम किंवा रेती वापरण्यासाठी तहसील कार्यालयातून रॉयल्टी काढणे ही अपेक्षित असते. परंतु व्यायामशाळेच्या बांधकामासाठी ग्रामपंचायत व कंत्राटदार यांच्या संगनमताने शासकीय जागेतून JCB मशीनद्वारे 40 ते 50 ब्रास मुरमाचे उत्खनन केले अशी तक्रार करणाऱ्यांना जीवे मारण्याची धमकीसुद्धा त्यांच्या आरोपातून दिली. तहसीलदारांना दिलेल्या तक्रारीवरून त्यांनी हा आरोप केला आहे. सदर तक्रारीची त्यांच्या आदेशातून मंडळ अधिकारी तलाठी यांना 2 जानेवारी रोजी उत्खनन झालेल्या ठिकाणचा पंचनामा करून तहसीलदार यांच्याकडे सादर केला. यावर त्यांची काय कारवाई होते याकडे सुकळीवासियांचे लक्ष लागले आहे. मुरमांचे उत्खनन झाल्याचे उघड, कारवाईकडे लक्ष. सुकळी येथे व्यायामशाळेच्या बांधकामासाठी ग्रामपंचायत व कंत्राटदार यांच्या संगनमताने मुरमाचे उत्खनन केल्याच्या आरोपाच्या तक्रारीवरून चौकशी केली असता मुरमांचे उत्खनन झाल्याचे उघडकीस आले आहे. उत्खनन करणाऱ्यावर आता कारवाई होते की अभय मिळते याकडे ग्रामवासियांचे लक्ष आहे. ईश्वर भिसे, पातूर.
मी ईश्वर सुरेश भिसे, ग्रामपंचायत कार्यालय सुकळी, तालुका पातूर, जिल्हा अकोला येथील रहिवासी असून गट क्रमांक 59 व 74 या जमिनीचे उत्खनन सरपंच व सदस्य इतर काही लोकांनी ग्रामपंचायत कार्यालय व तहसील कार्यालय येथील कुठल्याही प्रकारची रॉयल्टी न परमिशन घेता यांचे या जमिनीचे उत्खनन केले व याकरिता मी तक्रार 1 जानेवारी रोजी दिली होती, परंतु याकडे कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही.